आता मला आहे ना एका पार्सलवाल्याचा फोन आला का भाऊ म्हणे तुमचं पार्सल आलं आहे म्हणे, ते घेऊन जा म्हणे. आता तुम्ही सांगा, म्या काही पार्सलची ऑर्डरच केली नाही तर माय पार्सल येईन कसं काय माहित. पण मला फोन आला, मी जाऊन पाहतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
होऊ शकते का कोण मला GIFT पाठवलं असू शकते. उद्या रक्षाबंधन आहे, उद्या एकोणीस तारीख आहे, उद्या रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनचं GIFT पाठवलं असू शकते.
नाही.
तर मी पहिले जाऊन पाहतो कोणाचं होतं. चुकीनं आलं माय, म्हणजे माया नावानं चुकीनं आलं, माया चुकीचा नंबर आला, दुसऱ्याचं होय तो मायच होय. तर ते पाहता येते, मी पहिले जाऊन पाहतो आणि तिथं गेल्यानंतर मग मला समजते ते पार्सल माय होय का काय होय. त्या पार्सलमध्ये काय आहे काही माहिती नाही, ते नाही सांगितलं का कोणाला भाऊ म्हणे तुमचं पार्सल आलं आहे म्हणे, तुम्ही घेऊन जा म्हणे. तर ठीक आहे, जातो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
मित्रांनो, सकाळचे साडे दहा वाजलेले आहे ना, आपण आपल्या घरात आहे हे तुम्ही पाहू शकता. इथं माझ्या घरी कसे गहू पडले अस्ताव्यस्त, ठेवायला जागा नाही म्हणून. आपला पलंग बढिया. तुम आईना जो देखो हम भी संभल के देखे. हा कधीच खोटं नाही बोलत, जे आहे ते सत्य दाखवते. इथं आपला भांड्याचा गयाटा पडला आहे. आपल्या घरी कोणी नसलं हे असे भांडे पडले राहते, धुवाचा त्रास येते ना म्हणून. आणि मित्रांनो, आपल्या हे काहीतरी होऊ राहिलं, मुरम होय म्हणते बा, हे दाढी पिकू राहिली. आज दाढी करतो, मस्त कटिंग करतो. मित्रांनो, मी आत्ताच GIFT पार्सलवाल्याजवळून माहीत हे GIFT घेऊन आलो आहे. त्याच्यावर मायाच नंबर आहे, मायच नाव आहे, म्हणजे ते आता कन्फर्म झालं आहे ते GIFT मायच होय म्हणून. पण मी तर ते ऑर्डर केलं नव्हतं, हे मी पहिलेच सांगितलं. आणि माझ्या घरच्यांनाही कोण ऑर्डर केलं नव्हतं. आणि कोणाचं होय हे मला समजण्याच्या अगोदरच मला नाही काय तिकडून फोन आला तो म्हणे मी तुम्हाला पार्सल पाठवलं म्हणे, तुमच्यापर्यंत पोचलं काय. म्हणजेच ज्यानं कोण ते पार्सल मला पाठवलं आहे त्यानं मला फोन करून सांगू नाही दिलं. आता मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की ते GIFT कोण पाठवलं आणि कोणासाठी पाठवलं, त्यामध्ये काय आहे. मी तुम्हाला पूर्ण तो बॉक्स दाखवतो, त्याची पूर्ण अनबॉक्सिंग दाखवतो आणि तुम्हाला हे सांगतो की ते पार्सल जरी माझ्या नावानं आलं, माझ्या नाव आहे, माझा नंबर आहे, माझ्यापर्यंत आलं, माझ्या घरी आलं, पण मायासाठी नाही.
तर मग ते पार्सल होय कोणाचं आणि कोण पाठवलं हे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला माहीतच पडते. स्पष्ट स्पष्ट सांगितलं की हे त्यासाठी नाही म्हणे, हे त्या व्यक्तीसाठी आहे.
फायनली पार्सलचा बॉक्स डिलिव्हर झाला आहे आणि तो आपण आता आपल्या हाती घेतला आणि आपल्या घरी घेऊन आलो. आता आपण करू त्याची अनबॉक्सिंग.
पहा काय होईल.
व्हिडिओ काढायला लागते ना फोडाच्या वेळेस, काय खराब निघते काय निघते मग दाखवले होते.
हे surprise gift बाबासाठीच होतं म्हणून त्याची अनबॉक्सिंग बाबाच्याच हातानं करायचं ठरवलं आणि तो बॉक्स मी बाबाच्या हाती दिला.
इथं बस ना खाली.
त्याची चिरफाड करायला आपल्या घरी कोणतंच हत्यार शिल्लक नसल्यामुळे आपण पत्त्याचाच आधार घ्यायचं ठरवलं.
कुठूनही फोडा. हो.
दाढी करायच्या पत्त्यानं पी एम करणं चालू आहे.
कापा गर गर.
फायनली पी एम झाला आणि याच्या आतमधून आता काय निघते ते आपण पाहू. आतमधून काही कबूतर ससा काही निघणार नाही आहे. हा निघाला ॲमेझॉनचा डब्बा.
पत्त्यात वा रे वा.
Mobile Poco C sixty five mobile phone. अरे वा.
फाडा पत्त्यानं ते. दोन्ही इकडला फाडला काय?
चष्मा काढून पाहिजे. काढ ना बाहेर.
असं मला वाटते.
कसं आहे
हम्म.
कोणाला पाहिजे? तुम्हाला पाहिजे का तुले पाहिजे?
माझ्यासाठीच दिला आहे की
<laughs>
मला माहित आहे, हे दिसलं तरच म्हटलं हे मोबाईलच हो.
मोबाईल पाहून तर आई बाबा दोघंही खुश झाले, पण आईले पहिलेच माहीत होतं की ह्या बॉक्समध्ये मोबाईलच आहे, म्हणून माया सरप्राईजचा पुरा पचका झाला. सिम टाका लागते आता त्याच्यात.
हो. मोबाईल दिले पाहिजे. मी म्हणलं बाई, कसा नको देऊ म्हणते देशील तर असा दिलं लहानसा.
काय आहे?
चालू कर ना मग आता तिले.
हे काय आहे बरं? काय
आता उघडून पाहा लागेल ना, तुमच्याच जवळ डब्बा आहे आणि तुमचाच मोबाईल होय.
चार्जिंग आहे, चार्जर चार्जर.
कसं आहे? कसं आहे पाय बरं.
पाय ना आता काय ते सांगावं काय
बाबा मग काय तर कसं करावं? हेच बांधायला लागेल म्हणे तुले, राखी नाही बांधायला लागेल मोबाईल हाताले.
तुले कसं माहीत? तुले सांगितलं होतं काय तिनं?
हे काय म्हणे, आई म्हणे त्याचा मोबाईल नाही आहे म्हणे, लहानसा दिल ना घेऊन म्हणे.
हम्म.
मी म्हटलं बाई मला मोबाईल नको देऊ देऊ त्या बाबासारखा देशील तर असा दे म्हटलं मोठा, त्याच्या आता लहानसाच देतो म्हटलं.
मग हा मोठाच तर आहे.
मग म्हणे बरं. ते दिसलं पार्सल तर माझ्या लक्षात आला का हे मोबाईलच होय.
मोबाईलच होय. <laughs>
हा काही आणत नाही काही बा, पाठवला असेल तर.
तू आवड मोबाईल पाठवला म्हणून
मी ओळखलं.
तुला पहिले सांगितलं असं ना. तर मोबाईलमध्ये पाहिजे होता आता सिम, तर काढली म्या माई गाडी न गेलो सिम घ्यासाठी.